नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 या आपल्या हरभऱ्याला 78 दिवस कंप्लीट झालेले आहे बघा. आणि आपण तिसरं पाणी सुरू केलेलं आहे. हे बघा, हे शिफ्ट बघा, नोजल दिसते तुम्हाला, बघा दिसते नोजल. रात्रीची लाईन आहे आपली. रात्रीची लाईन असल्यामुळं आपण दोन दोन पाईपवर टाकलेले आहे. रात्रीचं बदलायला यायला परवडत नाही म्हणून. बघा आपला हरभरा, आपण एवढ्या लवकर का हरभरा म्हणजे पाणी का लावलं, तर बघा मित्रांनो, प्रॉब्लेम काय होऊन राहिला, कारण ऊन खूपच जास्त तापत आहे. ऊन जास्त तापत असल्यामुळे आपले जे हे बघा, आपल्या घरच्या हरभऱ्याला आपण 85 दिवसाच्या नंतर पाणी लावलं होतं आणि या हरभऱ्याला का म्हणजे आज तिसरा दिवस आहे याला हरभऱ्याला पाणी लावून, म्हणजे तिसरी शिफ्ट आहे ही, तिसरी चौथी शिफ्ट आहे आजची, जे आज लागणार आहे ती. तर आपण एवढ्या लवकर का लावलं, म्हणजे 75 आजचे 78 दिवस म्हणजे 75-74 दिवसातच आपण पाणी लावलं या हरभऱ्याला. पण का, कारण त्यामागं काही कारणं आहेत. हे बघा, हे हरभऱ्याचं जे फूल आहे वरचं शेंड्याकडचं, तापमान जास्त झाल्यामुळे हे बघा हातात आलं, कारण वरचे फुलं पार पूर्ण गळलेले आहे. हे बघा, हे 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 सगळे वरच्या फुलाचं आता काही राहिलेलं नाही. जेवढे आपले हरभरे झालेले आहे घाटे, हे बघा घाटे झालेले आहे, 6 7 6 7 5 6 7 8 असे घाटे झालेले आहेत. हे घाटे भरून येण्यासाठी आता उन्हाचा पारा चढलेला आहे आणि हे घाटे भरून येण्यासाठी आपल्याला लवकर पाण्याची सक्त जरूरत होती आपल्या हरभऱ्याला. म्हणूनच आपण या ठिकाणी हे बघा कसं पहा कशी हे झालेली आहे, कशा बिघडलेली आहे जमीन. हे घाटे भरून येण्यासाठी म्हणून आपण याला पाणी लावलेलं आहे. बघा हे पाणी लावलेले, हे कालची जमीन आहे पाणी लावलेली, हे बघा आहे. या जे आपण पाणी दिलं यामुळे हा घाटा भरून येईल. बघा कसे घाटे आहेत आपल्या हरभऱ्याला.
नुकसान झालं आहे आपलं. म्हणजे जे फुलं आहे वरचे फुलं आता येणार नाही, त्या वरच्या फुलापासून आपल्याला काही मिळणार नाही, जळलेले आहेत ते फुलं. <clears throat> पण जे घाटे पकलेले आहे आणि जे घाट्यात दाणा पडलेला आहे, जीव पडलेला आहे, तो भरून येण्यासाठी आपल्याला पाण्याची सक्त जरूरत होती. जर या म्हणजे हरभऱ्याला पाणी दिलं नाही तर यावर मर रोग येते आणि तो तसाच सुकतो. हे बघा, अशा प्रकारचा हा सुकून येते, हरभरा लागल्यानंतरही सुकून येते. हे बघा, हे कसं आलं, यावर मर येते. त्याच्यामुळं आपण बघा हा इथं कसा आहे, पिवळा झाल्यासारखा दिसतो. ह्याला आपण पाणी दिलं आहे, पाण्याचा थोडा ताण बसला आहे इथं. हा इथून एवढा एरिया, हा जो दिसतो तुम्हाला हा एवढा. बाकी इकडे हरभरा बऱ्यापैकी आहे आपला. इकडे पाणी गेलं आहे. काल संध्याकाळीची रात्रीची इथं शिफ्ट होती. हे बा, हे वला आहे अजूनही. इथं थोडासा आधीचं पाणी जे कमी गेलं होतं, इथं जास्त थोडंसं म्हणजे तडण बसली आहे, त्याच्यामुळं हे बघा इथं दिसते हे एकट दुकट फूल, परंतु हे फूल कामी नाही आता, कारण ते गळणार आहे. दिवसांदिवस ऊन तापत आहे, हीट उत्पन्न होत आहे, त्याच्यामुळं या फुलाचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. आपल्याला त्या फुलाकडे न बघता आता जेवढे आपले घाटे झालेले आहे या घाट्याच्या भरणीसाठी म्हणजे हरभरा भरणीसाठी आपल्याला याला पाणी देणं अत्यंत आवश्यक होतं. बघा वरचं सर्व फूल जळलेलं आहे, हे बघा आहे, हे पूर्ण जळलेलं आहे, यामध्ये हे नाही आहे, घाटा नाही आहे, आहे याला घाटे. बघा याला किती घाटे आहे आपण मोजू, 3 म्हणजे वरचे 5 आणि 2 7 असे 7 7 आहे, 7 8 6 7 असे आहेत. हे बघा माल आहे, परंतु जे वरचं होतं म्हणजे ते आपल्या पस्तुरी होतं. तुम्हालाच दिसते किती आहे काय आहे माल. बघा थोडे ऊन जास्त आहे, अजून 4 वाजता आपण वावरात आलो होतो, त्याच्यामुळे मग हे उन्हाचा अजूनही तडका आहेच. आपण यावर आत्ता फवारा मारलेला आहे, कारण ढगाळ वातावरण होतं, अळीचा थोडा प्रभाव होता, म्हणून मग आपण एक फवारा देऊन दिला. म्हणजे यात 3 फवारे झालेले आहे आणि चौथा फवारा आपण आणखी मारणार आहोत. बघा त्या बाजूला एक शिफ्ट आहे, या बाजूला एक दुसरी शिफ्ट लावलेली आहे आपण.
फुल पूर्ण तुम्हाला पूर्णपणे फुल दबलेलं दिसेल, कारण या उन्हामुळं, हे जे ऊन आहे या उन्हाच्या तडाख्यानं ऊन एवढं म्हणजे दुपारचं प्रखर आहे की यात हे जे फुल आहे, आता हे पण तुम्हाला फुल दिसते, हे फुल राहणार नाही, हे पार जळून जाईल, जळून जाईल हे फुल, काहीच राहणार नाही. आपण भरणीसाठी 8-8 घंट्याची शिफ्ट दोन पाईपला, दोन पाईपवर 8-8 घंट्याची शिफ्ट सुरू केलेली आहे. हे बघा, हे अजून पाणी जायचं आहे इथं, हे पाणी जायचं आहे इथं बघा, कारण इथं हे बघा हे झालेलं आहे, वाहिलेलं आहे. बघा कशी भेग पडली आहे, कारण हे इकडून पाणी येणं सुरू आहे. हे बघा, इकडून म्हणजे एक शिफ्ट इकडून लावली आहे, एक शिफ्ट तिकडून लावलेली आहे. आपण दोन मोटर आहे, दोन मोटरचं सुरू आहे पाणी, कारण आपल्याला इथलं झाल्यावर लगेच आपल्याला तिकडून त्या वावरात घेऊन जायचं आहे. हे बघा, हे जाकी ब्याण्णवचं एक झाड आहे, असं मधामधात आहे झाड. ते बघा एक त्या ठिकाणी आहे बा, हे उंच वाढलेलं दिसते ते आहे, एक हे आहे, हे आहे माझ्याजवळचं. किती यायला 2 4 6 आणि 2 8 वरचे. आणि हे जे 3 येत होते हे पस्तुरी, हे पार गेलेले आहे बघा, पार गेले आहे, यात काहीच नाही. अशी घाट्यांची सिरीज आहे बघा. काही काही अळ्या नाही, अळीचं नाही आहे, परंतु त्यामध्ये दानच झालेला नाही आहे. अशा प्रकारचं आहे हे. बघा, आपल्याला दाट दिसतो पण मालही आहे, दाट नाही आहे. हा आहे 50ची. आपण या ठिकाणी 40-50 40-50 अशी उन्हाळी लावलेली होती, कारण आमचे जे मालक होते, मालक म्हणजे जे बटाईदार म्हणजे वावर मालक, आम्ही बटीदार, आमचं पाणी त्यांचं हे वावर, अशा प्रकारचे. ते म्हणतात की 50चीच उन्हाळी पाहिजे, म्हणून मग आम्ही 50ची केली. 1 2 2 4 6 6 3 9, हा एक खालचा 10, असे 10 आहे. बघा हे झाड हे जाकीचं आहे, हायटेड आहे, परंतु हरभऱ्याची संख्या खूपच जास्त आहे असं वाटते आपल्याला. परंतु आपले हे जे आहे विजयाचे वाण आहे बघा, हे बघा याला हे आणि हे विजयवान हे जवळचंच, हे बघा याला पण आहे. हे मोठमोठे घाटे दिसतात, याला फुटवा भरपूर आहे. बघा फुटवा कसा दिसतो त्याला. आणि हे बघा हे एकच झाड, हे एवढं, हे जरी एक झाड पकडलं तरी त्याच्यापेक्षा म्हणजे त्याची बरोबरी करतेच. असं नाही का त्याच्या एका डांगीला 12 आहे आणि याच्या 10-12 आहे आणि याच्या डांगीला 5-6 आहे, परंतु फुटवे जास्त असल्यामुळे त्यात हरभऱ्याचे म्हणजे घाट्याचे जे प्रमाण आहे ते जास्तच आहे. बरोबर, म्हणजे ते आपले लेवल काढून टाकते ते. आणि विजया या जातीला जे खालचे जे घाटे असतात, बरेचसे घाटे आपल्या वावरामध्ये 10 ते 15% डबल घाटे आहेत. डबल घाटे म्हणजे डबल दाणा आहे घाट्यामध्ये, असा पूर्ण पॅक झालेला आहे. हे बघा इथं फूल आहे मित्रांनो, दिसते इथं फूल आहे. आज आपली इथं शिप आहे, या बाजूला पाणी येईलच. 1 2 3 4, इथं याच्यात पाणी येईलच. बघा बघा कशी उरली जमीन, हा बघा आहे. याला हा हरभरा जो आहे याचे हे जे म्हणजे वरचे फुलं आहे हे पूर्ण पार जाईल, तो घाटा हे होणार नाही, म्हणून आपण इथं पाणी सुरू केलेलं आहे. तळण बसू नये आणि आपला जो घाटे पूर्ण पहिले झालेले आहे ते घाटे पूर्ण भरून येण्यासाठी आपण पाण्याची सुरुवात केलेली आहे. 78 दिवसातच म्हणजे 75 दिवसापासूनच आपण सुरुवात केली आहे. अशा प्रकारचं नियोजन आहे मित्रांनो. त्या वावरातसुद्धा आजपासून पाणी चालू केलेलं आहे. उद्या तीळ पेरण्याचं नियोजन आहे. उद्या शनिवार आहे, उद्या रविवार, सॉरी उद्या रविवार आहे, सुट्टी आहे आपल्याला. उद्या आपण तीळ पेरू. तीळ पेरणीचा पण आपण व्हिडिओ टाकणारच आहोत, कशा प्रकारे पेरणार आहोत, काय पेरणार आहोत, आपण पूर्णपणे व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.